Maharashtra News 9 व महाराष्ट्र एकता न्यूजच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन. हा प्रकाशन सोहळा बेस्ट समितीचे माजी अध्यक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी अनिल कोकीळ यांनी दिनदर्शिकेला हार्दिक शुभेच्छा दिल्या. पाहुयात काय म्हणालेत अनिल कोकीळ.
Maharashtra News 9 आणि महाराष्ट्र एकता न्यूजच्या माध्यमातून पहिल्यांदाच दिनदर्शिकेचं उद्घाटन आपण करताय, काय सांगा?
महाराष्ट्र एकता न्यूज आणि महाराष्ट्र न्यूज 9 याचे आज उद्घाटन झाले. त्याचे संपादक सन्माननीय नागेश कळसगौडे आणि उपसंपादक सतीश अस्वले पाटील, आमचे मित्र, आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हे नवीन वर्षाचं कॅलेंडर 2024 आज उद्घाटन झालेलं आहे. अतिशय आनंद आहे आणि ह्या माध्यमातून या महाराष्ट्र एकता न्यूज आणि महाराष्ट्र न्यूज 9च्या ह्या कार्यास शुभारंभ म्हणजे मोठ्या जोराने होईल 2024मध्ये. यांच्या मी ऐकत असतो, बातम्या असू देत, न्यूज असू देत, ते अतिशय चांगल्या प्रकारे समाजामध्ये समाज प्रबोधनाचं काम करत असतात. या न्यूज चॅनलमुळे, या महाराष्ट्र एकता न्यूजमुळे सामान्य लोकांचे प्रश्न समोर समोर येतात आणि त्याची सरकारला दखल घ्यावी लागते. हे अतिशय मोठं यश आहे. म्हणून मी या निमित्ताने कॅलेंडर उद्घाटनाच्या प्रसंगी मी एवढंच शुभेच्छा देईन, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि त्या कॅलेंडरच्या माध्यमातून आपण जे काम करत आहात, प्रत्येकाच्या घरोघरी जाणं, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन हे कॅलेंडर देऊन त्याचं प्रदर्शन करणं, हे अतिशय चांगल्या प्रकारे काम आपल्या चॅनलवर माध्यमातून होत आहे. मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.